आयुष्मान भारत योजनेची व्याप्ती वाढवत सत्तर वर्ष वयाच्या सर्व ज्येष्ठांना सरसकट योजनेचा लाभ देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. साडेचार कोटी कुटुंबांना मिळणार लाभ. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत पुढच्या पाच वर्षात पंचवीस हजार वस्त्यांना जोडणारे रस्ते बांधण्याचा निर्णय. सत्तर हजार एकशे पंचवीस कोटी रुपये खर्चाची तरतूद. जलविद्युत प्रकल्पांसाठी पायाभूत सुविधा, पीएम ई ड्राईव्ह अंतर्गत ई वाहनांची निर्मिती, हवामान बदलाशी लढण्यासाठी मिशन मौसमलाही मंजुरी. जागतिक सेमीकंडक्टर उद्योगाला पुढे नेण्यात मोठी भूमिका बजावण्यासाठी भारत सज्ज. जगातल्या प्रत्येक उपकरणात मेड इन इंडिया चिप असावी हे भारताचं स्वप्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी. हरित हायड्रोजनच्या विकासाला गती देण्यासाठी सर्वांनी एकत्र काम करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हरित हायड्रोजन आंतरराष्ट्रीय परिषदेत प्रतिपादन. उत्कृष्ट सेवा देणाऱ्या पंधरा परिचारिकांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार देऊन सन्मान. चंद्रपूरमधील आशा बावने यांचा समावेश. आरक्षणासंदर्भात राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यावर भाजपाचा जोरदार हल्ला. काँग्रेसचा आरक्षण आणि संविधान विरोधी चेहरा उघड झाल्याची टीका. जम्मू काश्मीरमधल्या कठुआ इथं सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार. राज्यात घरोघरी ज्येष्ठा गौरी आणि महालक्ष्मींचं पूजन थाटामाटात संपन्न. माहेरवाशिणींना मिळाला आनंद आणि समाधानाचा ठेवा. आणि आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेत मलेशियाचा आठ एक असा धुव्वा उडवत भारतीय हॉकी संघाची विजयाची हॅट्रिक.